नाशिक रोड येथील महापालिका वॉर्ड क्रमांक 55 अंतर्गत डावखरेवाडी जय भवानी रस्ता आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी करून देखील मनपाचे स्थानिक पदाधिकारी आणि मनपा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. तक्रारी वाढल्या की किरकोळ डागडुजी केली जाते, मात्र त्यामुळे प्रश्न सुटत नाही. थोडा जरी पाऊस पडला तरी चिखल होतो. रस्त्यावरील असंख्य खड्ड्यांमुळे वाहन चालवणे जिकरीचे झाले आहे. या समस्येवर स्थानिक रहिवासी मीनाक्षी घोलप यांनी व्यथा मांडली.
त्यांची इतकी हालत खराब झालेली आहे की कितीतरी ॲक्सिडेंट झाले. म्हातारे लोक इकडनं जातात, जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस ते पाय घसरून पडतात. टू व्हीलरवाले आहेत ते किती वेळा पडलेले आहेत, त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. आणि शासनाला, नगरपालिकेच्या लोकांना काही त्याचं काही नाही. आम्ही किती ठिकाणी आम्ही अर्ज केले, आम्ही स्वतः भेटलो, सगळीकडे आम्ही सांगितलं, याच्या हातापाया पडलो त्याच्या, पण कोणीही आमचं गाऱ्हाणं ऐकलेलं नाही आहे.
या प्रश्नाची तड लावण्यासाठी सत्तारूढ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आजपासून श्री धूम्रवर्ण गणपती मंदिरासमोर उपोषण सुरू केलं आहे. विक्रम कदम, बंटी रोकडे, नितीन पंडित, अतुल धोंगडे, शशिकांत वडनेरे, घोलप सर यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला आहे. विक्रम कदम यांनी आंदोलनाविषयी माहिती दिली.
की राजसाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आणि नाशिक, आज नाशिक संपूर्णपणे एकदम चांगलं, स्वच्छ, सुंदर झालेलं आहे. आणि कुठेतरी प्रभाग क्रमांक 55 मधल्या समस्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्या ठिकाणी असलेले शिवसेनेचे नगरसेवक वार्डाकडे बिलकुल लक्ष देत नाही, कुठल्याही समस्यांची त्या ठिकाणी त्यांना जाण होत नाही. आणि म्हणून आज अनेकविध याचना करून झाल्या, अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, नगरसेवकांच्या कानावरती इथल्या लोकांनी जाऊन सांगितलं, परंतु कुठलाही परिणाम त्या ठिकाणी झालेला नाही. आणि म्हणून आज या धूम्रवर्ण गणपती बाप्पालाच साकडं या ठिकाणी घालतोय की हे बाप्पा, तूच आता या प्रभाग क्रमांक 55चं रक्षण कर आणि या प्रभाग क्रमांक 55च्या समस्या मुक्त कर.
नाशिक महापालिका नाशिक रोड विभागीय अधिकारी श्रीमती ठाकरे यांनी आज या परिसराला भेट देऊन समस्येबाबत नागरिक आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केली. या आंदोलनामुळे रस्ता डांबरीकरणाचा प्रश्न मार्गी लागेल अशी नागरिकांची अपेक्षा आहे. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक.